नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आहे. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये एकूण जे जागा आहेत A N M, G N M, staff nurse, M P W या पदाकरिता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल किंवा औषध निर्माता या पाच ते सहा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीकरिता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, याची पात्रता काय राहणार आहे, अभ्यासक्रम का कशी, रिक्रुटमेंट कशी होणार आहे, तर या संपूर्ण बाबी संदर्भात माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये जे मेगा भरती निघालेली आहे ठाणे महानगरपालिकामध्ये सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता, त्यामधील A N M, G N M, staff nurse, sanitary inspector, M P W, औषध निर्माता अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, फायरमॅन या पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. कल्याण डोंबिवली आणि डीएमआर मध्ये आपण फास्टॅग रिव्हिजन बॅच पण स्टार्ट करत आहोत. तर ह्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. बॅच तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता एकदा परत एकदा नमूद करतोय, तुमच्याकरिता महत्वाचं आहे की या एनयूएचएम अंतर्गत कंत्राटी स्वरूपामध्ये पदभरती होणार आहे. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये वैद्यकीय आरोग्य विभाग, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानांतर्गत परत विद्यार्थी बोलतील, कमेंट करतील की जाहिरात ही सरकारी आहे का कंत्राटी बेसिसवरती आहे, तर मी त्या त्या विभागामधील आता बघा तुम्हाला अनुभव मागितला जातो, तर त्या अनुभवाकरिता किंवा जे तरुण तरुणींना गव्हर्नमेंट जॉबची आवश्यकता आहे, पगार पण या ठिकाणी पेमेंट पण आपण सांगणार आहे. ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, प्युअरली कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत, कमेंट कोणीही करणार नाही, मी अगोदर दोन तीन वेळा सांगितलेलं आहे. तर यामध्ये नमूद केलेलं आहे उल्हासनगर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात राष्ट्रीय आरोग्य शहरी आरोग्य अभियानांतर्गत राबविण्यात येणाऱ्या राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत खालील तक्त्यात प्युअरली कंत्राटी पद्धतीने करार तत्वावरती खालील पद्धता पदांसाठी अर्ज दिनांक तेरा ऑगस्ट पासून ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अजूनही वेळ गेलेली नाहीये, चार सप्टेंबर लास्ट डेट आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आपल्याला, रोजीपर्यंत मागविण्यात येत आहे. तर काय दिलेलं आहे अर्ज दिनांक तुम्हाला चार सप्टेंबर. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानांतर्गत रिक्त पदे, वेळ सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत तुम्हाला हे बाय हँड ऍप्लिकेशन द्यायचे आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर याचे अनुसूचित जाती आणि खुला प्रवर्गाकरिता एक एक जागा आहेत, यांचं पेमेंट आहे बेसिक पेमेंट एकत्रित मानधन बत्तीस हजार रुपये. त्यानंतर स्टाफ नर्सचे एकूण रिक्त पदे दोन आहेत, याला क्रायटेरिया आहे ट्वेल्थ प्लस जीएनएम किंवा बीएससी नर्सिंग झालेल्या उमेदवार व्हीजेला एक आहे, इमाव म्हणजे ओबीसी करिता एक आहे, यांचं बेसिक पेमेंट वीस हजार आहे. आरोग्य सेविका म्हणजे एएनएम यांचा तत्सम काउन्सिलकडे नोंद किंवा एएनएमचं त्यांचं झालेला आहे कोर्स, त्यांच्याकरिता अठरा हजार पगार आहे. एनटीबी एक, विमाप्रला एक आणि खुलाला पाच जागा आहेत.
ओके. त्यानंतर औषध निर्माता अधिकारी करिता तीन जागा आहेत. ज्यांचा डी फार्म झालेला आहे, ज्यांचा बी फार्म, ज्यांचा बी एम फार्म झालेला आहे ते महिला आणि पुरुष उमेदवार फॉर्म भरू शकतात. अनुसूचित जातीकरिता एक आहे, एसईबीसी ला एक आणि खुला प्रवर्गाला एक आहे. बेसिक पेमेंट सतरा हजार असणार आहे तुमचं, त्यानंतर वाढ होणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांचं एक पद आहे, ज्यांचा बीएससी प्लस डीएमएलटी चा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या उमेदवाराकरिता एसईबीसी ला एक जागा आहे. तत्सम काउन्सिलकडील नोंदणी आणि नूतनीकरण अनिवार्य आहे. प्लस अजून जागा ज्या आहेत पंधरा वित्त आयोगाअंतर्गत अर्बन हेल्थ वेलनेस सेंटर अंतर्गत यांची पण वेळ सकाळी वेळ आठ ते चार वेळेमध्ये तुम्हाला हे ऍप्लिकेशन नेऊन द्यायचे आहेत महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये. स्टाफ नर्स स्त्री उमेदवारांकरिता स्पेशली जागा आहेत, पुरुषांच्या दोन आणि महिलांच्या चौदा जागा आहेत. स्टाफ नर्स यांचा क्रायटेरिया आहे ट्वेल्थ प्लस जीएनएम किंवा बीएससी नर्सिंग आणि पुरुषांचा तोच आहे. यांचे जे मानधन आहे एकत्रित मानधन वीस वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार मिळणार आहे. आणि जागा आहे विजय विजयला एक आहे, एनटीबी एनटीडी ला एक आहे, ओबीसी ला पाच, ईडब्ल्यूएस ला तीन आणि ओपन करिता चार जागा आहेत. त्यानंतर जीएनएमच्या पुरुष उमेदवार अनुसूचित जातीला एक आहे आणि विजयला एक आहे. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीच्या पंचवीस जागा आहेत, तब्बल पंचवीस आहेत. याला करिता बारावी सायन्स प्लस सॅनिटरी इन्स्पेक्टरचा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते उमेदवार अठरा हजार मानधन असणार आहे. यामध्ये अनुसूचित जाती तीन, अनुसूचित जमाती दोन, एनटीबी ला एक, एनटीसी ला एक, एनटीडी ला एक, ओबीसी ला पाच जागा आहेत, ईडब्ल्यूएस ला तीन आणि खुला प्रवर्गाला एक नऊ जागा आहेत. खुला प्रवर्ग ओपन कॅटेगरी करिता नऊ. तर आता एमपीडब्ल्यूच्या या फक्त पुरुष उमेदवारांसाठी आहेत, आता महिला उमेदवारांसाठी पण आहेत का आपण या ठिकाणी बघणार आहोत. परत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत रिक्त पदे भरली जात आहेत. याकरिता स्टाफ नर्स स्त्री महिला उमेदवारांकरिता चार आणि पुरुष उमेदवारांकरिता एक. याचं G N M B S twelfth plus G N M किंवा बीएससी नर्सिंगचा कोर्स म्हणजे बारावी नंतर जीएनएम किंवा बारावी नंतर बीएससी नर्सिंगचा कोर्स कंप्लीट झालेला असेल मेल अँड फिमेल उमेदवारांचा एकत्रित मानधन वीस हजार प्रति महिना. आणि या जागा आहेत खुला प्रवर्गाला एक, एसईबीसी ला एक, इमावा ओबीसी एक, विजयला एक आणि अनुसूचित जमातीला एक. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी सात जागा आहेत पुरुष उमेदवारांकरिता, ज्यांचा twelfth science and sanitary inspector course government recognise institute मधनं झालेला आहे त्या उमेदवारांचं एकत्रित मानधन अठरा हजार रुपये आणि जागा आहेत टोटल सात, त्यापैकी अनुसूचित जाती एक, विजयला एक आहे, ओबीसी ला एक, एसईबीसी ला एक आहे, ईडब्ल्यूएस ला एक आणि ओपन करिता दोन जागा राखीव आहेत. स्नेहा करपे उपायुक्त आहेत उल्हासनगर महानगरपालिका यांच्या सहीनिशी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. परत एकदा मी नमूद करू इच्छितो की ही जागा प्युअरली कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरल्या जाणार आहे. अकरा महिन्याचा परत तुमचा कॉन्ट्रॅक्ट रिन्यू पण केला जाणार आहे. परंतु ज्या सरकारी जागा निघतायत तुम्ही कुठेतरी जॉईन आहात किंवा तुमच्याकडे सहा महिने एक वर्षाचा एक्सपिरियन्स आलेला आहे तर तुम्हाला प्रेफरन्स दिलं जातं. त्याकरिता जे उमेदवारांना शक्य आहे त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरायचे आहे. त्यासोबतच तुमच्याकरिता ठाणे महानगरपालिकेमध्ये तुम्ही बऱ्याच मेल अँड फिमेल उमेदवारांनी एएनएम असेल, जीएनएम, स्टाफ नर्स, औषध निर्माता अधिकारी, सॅनिटरी इन्स्पेक्टर, एमपीडब्ल्यू करिता फॉर्म भरले असतील तर त्याची तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. ओके, धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्रांचे. चार सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. Okay, thank you.